मतदान अपडेट दोन हजार चोवीस. सकाळी सात ते सायंकाळी पाच पर्यंत पन्नास पूर्णांक तीस टक्के मतदान झाले आहे. यामध्ये पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई आणि त्यांच्या कुटुंबीय यांनी मरळी येथील मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले आहे. तर यासोबतच अनेक राजकीय व्यक्तींनी सुद्धा आपापल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन आपले मतदानाचा हक्क बजावला आहे. तर छत्रपती प्रतापसिंह महाराज व श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन समस्त कुटुंबियासोबत श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे यांनी देखील बारामती येथे मतदान केले आहे. पाटण तालुक्यातील रामिष्टेवाडी, खालची मेंढोशी, मुरुडमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला, परंतु प्रशासनाच्या त्वरित लक्षात येताच ईव्हीएम मशीन बदली केली व मतदान प्रक्रिया पूर्ववत करण्यात आली. आणि महत्त्वाचा अपडेट म्हणजे तारळे येथील डफळवाडील आपल्या मागण्या पूर्ण होत नाही म्हणून लोकांनी मतदान करण्यावर बहिष्कार टाकला होता. मात्र प्रशासनाने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला व जवळजवळ तब्बल सहा तासांनी ग्रामस्थांनी बहिष्कार मागे घेत मतदानाला सुरुवात केली व मतदान पूर्ण झाले. त्यासोबतच आरल व निवकणे येथे सुद्धा अगदी जवळजवळ तशी सेमच परिस्थिती होती. आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे मतदान करण्यावर येथील लोकसंख्या दोनशे सत्तर आहे आणि संपूर्ण लोकसंख्येने मतदान करण्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकला आहे. आणि असेच काही नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम, संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.